नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. अत्यंत शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे केंद्रामधून शेतकऱ्यांसाठी 7 नव्या योजना सुरुवात करण्यात येणार आहेत. या संदर्भातच आजचा व्हिडिओ आहे. यामध्ये कुठल्या प्रकारे शेतकऱ्यांना ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे, कशा पद्धतीने ह्या योजना शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचणार आहेत, या संदर्भात आज आपण माहिती बघणार आहोत. तर मंडळी, शेतकऱ्यांची जीवनमान आणि उपजीविका सुधारण्यासाठी एकूण 13,966 कोटी रुपयाच्या खर्चात 7 प्रमुख योजनेची मंजुरी केंद्राने दिलेली आहे. त्यामध्ये आज आपण ती बघणार आहोत. त्यामध्ये टोटल 13,966 कोटी रुपये एवढा खर्च ह्या योजनेला येणार आहे. आता सर्वप्रथम जी योजना येणार आहे ती म्हणजे डिजिटल कृषी अभियान. आता सार्वजनिक पायाभूत सुविधाच्या रचनेवर आधारित डिजिटल कृषी अभियान हे शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी तंत्राचा वापर केला जाणार आहे. म्हणजे हे तंत्र असणार आहे शेतकऱ्यांसाठी. यामध्ये याचा एकूण खर्च 2,817 कोटी रुपये इतका असणार आहे. यामध्ये शेतकरी नोंदणी कार्यालय असेल किंवा गाव भू अभिलेख असेल म्हणजे तुमचा सातबारा असेल किंवा पीक पेरणी नोंदणी कार्यालय असेल म्हणजे जे पिकाची नोंदणी करतो ते कार्यालय असेल, त्याचबरोबर भौगोलिक डेटा असेल, दुष्काळ किंवा पूरनिरीक्षणसाठीचं काही अपडेट असेल किंवा हवामान उपग्रह डेटा असेल किंवा भूजल जल उपलब्ध डेटा किंवा पीक उत्पादन आणि विम्यासाठी प्रतिनिधीकरण या देखील याच्यात असेल. ह्या गोष्टीची तरतूद ह्यामध्ये येणार आहेत. आता यामध्ये जे दुसरी योजना जी येते ती आहे अन्न आणि पोषण आणि सुरक्षेसाठी पीक विज्ञान. म्हणजे अन्न आणि पोषणासाठी टोटल 3,979 कोटी रुपये एवढा खर्च येणार आहे. या शेतकऱ्यातील हवामानातील बदल अनुकूल बनवले आहे आणि 2047 पर्यंत अन्न सुरक्षा प्रदान करेल त्या स्तंभ असणार आहे. यामध्ये संशोधन आणि शिक्षण असेल, वनस्पती अनुवंशिक साधन व्यवस्थापन असेल, अन्न आणि चारा पिकासाठी अनुवंशिक सुधारणा असेल, तसेच कडधान्य आणि तेलबिया सुधारणा असेल, व्यावसायिक पिकातील सुधारणा असेल, कीटक तसेच सूक्ष्मजंतू पांगरकर इत्यादीवर संशोधन करण्यासाठी असणार आहेत. त्याबरोबर जी तिसरी जी योजना आहे ती आहे कृषी शिक्षण व्यवस्थापन आणि सामाजिक शास्त्राचे बळकटीकरण. याच्यासाठी एकूण 2,991 कोटी रुपये इतका खर्च येणार आहे. हे कृषी विद्यार्थी आणि संशोधन यांच्यासाठी हे आव्हान असेल, म्हणजे कृषी विद्यार्थ्यांसाठी हे असणार आहेत. भारतीय कृषी संशोधन परिषद अंतर्गत असणार आहेत. त्यामध्ये कृषी संशोधन आणि शिक्षणाचे आधुनिकीकरण असेल, त्याचबरोबर नवीन शैक्षणिक धोरण 2020च्या अनुषंगाने काही अपडेट असेल, त्याचबरोबर अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर, digital DIP, AI, big data, remote इत्यादी नैसर्गिक गोष्टीची अनुकूलतेचा समावेश ह्या योजनेत होणार आहे. आता चौथी जी योजना आहे ती आहे शाश्वत पशुधन आरोग्य आणि उत्पादन. याच्यासाठी 1,702 कोटी रुपये इतका खर्च येणार आहे. यामध्ये पशुधन आणि दुग्ध व्यवसायातून शेतकऱ्यांना उत्पादन वाढविण्याचा या निर्णयाचा उद्देश यात दिलेला आहे. त्यामध्ये बघूयात आपण पशु आरोग्य व्यवस्थापन आणि पशुवैद्यकीय शिक्षण असणार आहेत, दुग्ध उत्पादन आणि तंत्रज्ञानाचा विकास असणार आहेत, पशु अनुषंगिक संसाधन व्यवस्थापन आणि उत्पादन सुधारणा तसेच प्राण्याचे पोषण आणि लहान रवंथ निर्मिती विकास याच्यासाठी दिला गेलेला आहे. त्याचबरोबर पाचवी जी आहे ती फलोत्पादनाचा शाश्वत विकास याच्यासाठी 860 कोटी रुपयाचा एकूण खर्चाचंही उपाययोजनेचे उद्दिष्ट आहे. यामध्ये बागायती पिकामधून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे हा याचा मुख्य हे आहे. यामध्ये उष्णकटिबंधीय, उपकटिबंधीय आणि समीक्ष तोष्ण बागायती पिके म्हणजे मूळ आलं, कंदा आलं, कांदा कृती आणि सूक्ष्म पिके, भाजीपाला, फुलशेती आणि मशरूम पिके, त्याचबरोबर वृक्षारोपण, मसाले, औषधी आणि सुगंधी वनस्पतीचा पिकं कसं घ्यायचे या संदर्भात कशा पद्धतीने शेतकऱ्यांनी याच्यामध्ये प्रगती केली पाहिजे ते याचसोबत येणार आहे. दुसरी जी सहावी योजना आहे ती 1200 कोटी रुपयाचा खर्च आहे, ती म्हणजे कृषी आणि विज्ञान केंद्राचे बळकटीकरण, म्हणजे कृषीचे जे विज्ञान केंद्र असतात, उदाहरणार्थ तुम्हाला माती परीक्षण केंद्र असेल किंवा XYZ जे शेती निगडीत केंद्र असतात त्याच्यासाठी असणार आहे. आणि सातवी जी योजना आहे ती 1115 कोटी रुपयाचा खर्च त्या योजनेसाठी असणार आहे, ती नैसर्गिक संसाधन व्यवस्थापन करण्यासाठीची योजना असणार आहे. तर म्हणजे अशा प्रकारे आता शेतकऱ्यांना ह्या 7 योजना केंद्रामार्फत दिल्या जाणार आहेत आणि शेतकऱ्यांची चांगल्या प्रकारे आता प्रगती ह्या योजनेतून होणार आहे. तर म्हणजे हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.